त्यांना आपण पहिला मान देतो जे वयस्कर असतात त्यांना. त्याप्रमाणे मी बुवांपेक्षा मोठा आहे म्हणून माझा तुम्ही सत्कार केला. तुम्ही संस्कृती जतन करता नाही का? तर आज या डबलवारीसाठी आपण सगळे जमला आहात. सांगावंसं वाटतं की माझं नाव भगवान आहे, त्यामुळे मला मर्यादा आहे. कसे जोक्स विनोद सांगावे त्यामुळे मला संतोष भेटेल. संतोष म्हणजे समाधान. ते प्रत्येकाने ठरवायचं असतं. आम्ही आमच्या परीने भजन करणार, त्याच्यातून मनोरंजन पण करणार, पण संस्कृतीचं जतन करू. या ठिकाणी सर्व तुम्ही उपस्थित आहात, माता भगिनी, सर्व बंधू, भजनप्रेमी यांना विनम्र अभिवादन करून भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे हे आ आ काया वाचा आणि मन
काया वाचा आणि मन
शुद्ध करोनी गाई भजन,
शुद्ध करोनी गाई भजन,
हाची मुख्य भजनी भाव,
हाची मुख्य भजनी भाव,
सांडी भेद अभेद्याचा ठाव,
सांडी भेद अभेद्याचा ठाव.
मना धरोनिया शांती,
मना धरोनिया शांती,
मना धरोनिया शांती,
मना धरोनिया शांती,
प्रेमे भजे कमलापती.
प्रेमे भजे कमलापती.
एका जनार्दनी करी भजन,
एका जनार्दनी करी भजन,
भजना पावे समाधान,
भजना पावे समाधान,
समाधान
समाधान
समाधान.
समाधान.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री पंढरीनाथ
महाराज
श्री संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर
माऊली
श्री तुकाराम
महाराज
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
महाराज
विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन
महाराज
सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण
महाराज
प्रभु रामचंद्र
महाराज
नवला देवी कैलासवासी दत्तात्रय
माते बुवा की जय,
कैलासवासी गुरुवर्य चंद्रकांत कदम
बुवा की जय,
गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना हा मानाचा मुजरा.
हर हर महादेव
रंगदेवता
माते.
संगतीचा परिणाम आहे तो.
हॅलो.
आहा आ आ आ साग पद नि ध सा सा नि ध प ग प ग सा नि ध स आ आ आ आ आ आ आ आ. रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
प प नि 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 प प सा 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 नि नि ग ग ग सा ध नि सा ध नि सा ध नि सा सा प ध नि प ध नि प ध नि नि ग प ध ग प ध ग प ध ध सा ग प सा ग प सा ग प प ग नि सा ग नि सा ग ग ध नि सा ध नि सा ध नि सा नि सा नि सा नि सा ग ग सा ग सा ग सा ग प प ग प ग प ग प ध ध प ध प ध प ध नि ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि सा नि सा ग ग सा नि ध नि सा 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 ग प ध नि सा सा नि ध नि सा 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 ग प ध नि सा सा नि ध नि सा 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 ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा.
रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
प प नि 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 प सा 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 नि नि ग ग ग सा ध नि सा ध नि सा ध नि सा सा प ध नि प ध नि प ध नि नि ग प ध ग प ध ग प ध ध सा ग प सा ग प सा ग प प सा ग नि सा ग नि सा ग ग ध नि सा ध नि सा ध नि सा सा नि सा नि सा ग ग सा ग सा ग सा ग प प ग प ग प ग प ग प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि सा नि सा ग ग ध नि ध नि सा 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 ग प ध नि सा सा नि ध नि सा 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 ग प ध नि सा सा नि ध नि सा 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 ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध नि सा राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
सानी ध प ग प ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा सा नि ध प ग प ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा सा.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
जय जय राम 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 जय जय राम
जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम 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 राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम
जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
ग प प ग प प ग प ग प ध प ध सा प ध प ध प ध प ध नि ध प ध ध नि नि ध नि ध नि ध नि सा नि ध प सा नि ध प ग प ध नि सा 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 नि ध सा नि ध प ग प ध प ग सा ग सा ग प ग प ध प ध नि ध नि सा ग ग सा सा नि सा नि सा ध नि ध नि प ध प ध ग प ग प सा ग सा ग ग प ध नि सा ध नि सा ग ग सा सा नि नि ध ध प प ग ग सा ग प ध नि सा ग प ध नि सा ग प ध.
ग प ध नि सा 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 ध नि सा.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी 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 जय राम, हरी जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी.
ग प प ग प प ग प ग प ग प ग सा प द प द प द प ध नि द प ग ध नि नि ध नि नि ध नि ध नि सा नि द प सा नि द प ग प ध नि सा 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 नि द सा नि द प ग प ध प ग सा सा ग सा ग प ग प ध प ध नि ध नि सा ग ग सा सा नि सा नि सा ध नि ध नि प ध प ध ग प ग प ध सा ग सा ग प ध नि प ध नि सा ग ग सा सा नि नि ध ध प प ग ग सा ग प ध नि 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 सा ध नि सा. हरी जय राम हरी जय राम हरी जय राम राम कृष्ण
हरी हरी हरी
हरी जय राम हरी जय राम हरी जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी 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 जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम राम. आ आ आ आ जय जय राम, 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 जय जय राम. आ आ आ आ आ हरी जय हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी
हरी जय राम हरी जय राम हरी जय राम राम कृष्ण
हरी हरी हरी
हरी जय राम हरी जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय
जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
धन्यवाद.